श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ आणि स्वामींच्या लीला खरोखरच खूप अगाध आहेत. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांच्या भक्तीमध्ये येण्यासाठी देखील पुण्य असावं लागतं. जे भक्त स्वामींच्या सेवेमध्ये आलेले आहेत तर त्या भक्तांना स्वामींचे अनुभव हे आल्याशिवाय राहत नाहीत. परंतु फरक मात्र एवढा असतो की काही भक्तांना स्वामींचे अनुभव हे पटकन येत असतात तर काही भक्तांना स्वामींचे अनुभव हे उशिरा येत असतात. परंतु स्वामींची सेवा केलेली कधी सुद्धा वाया जात नाही. प्रत्येक स्वामी भक्ताला कधी ना कधी स्वामींचे अनुभव योग्य वेळ आल्यानंतर येतच असतात. आणि त्याचबरोबर स्वामीचे भक्त हे आपले अनुभव सांगून वाढवायचे असतात. कारण एक अनुभव एका भक्ताने जर शेअर केला आणि त्यानंतर त्याचे अनुभव ऐकून एखाद्याला वाटलं की आपण देखील अडचणीत आहोत किंवा आपण पुढे आपल्यावरती कोणतेही संकट येऊ नये यासाठी जरी सेवा करत करू शकतो, त्यामुळे आपले अनुभव शेअर करणे हे देखील खूप महत्त्वाचे असते. आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ भरपूर छान छान अनुभव त्या भक्ताच्या आयुष्यामध्ये करत असतात. हे देखील तेवढेच महत्त्वाचे आहे. एक अनुभव शेअर केल्यानंतर दुसरा अनुभव हा नक्कीच येत असतो. तर मित्र आणि मैत्रिणींनो, त्याचबरोबर जे स्वामी भक्त आहेत तर ते प्रत्येक वेळी दुसऱ्या लोकांना मदत करायला तयार असतात. कारण त्यांना माहीत असतं की स्वामी हे स्वामी स्वतः येऊ शकत नसतात तर कोणत्या ना कोणत्या देवदूतामार्फत एखाद्या भक्ताला मदत करायला लावत असतात. नेमकं याच पद्धतीने स्वामी भक्त हे दुसऱ्या भक्तांना नेहमी मदत करत असतात आणि त्यातून स्वामी सेवेकरी वाढवत असतात. तर आज मी जो तुम्हाला अनुभव सांगणार आहे तो अनुभव देखील खूप सुंदर अनुभव आहे आणि हा अनुभव सांगलीमध्ये राहणाऱ्या एका ताईंचा अनुभव आहे. त्या ताई स्वामी सेवेकरी आहात आणि त्यांना स्वामींवर खूप विश्वास आणि त्यांचा स्वभाव असा होता की कधी कोणाला काय झालेलं आहे हे जर त्यांना समजलं की त्या लगेचच त्यांच्या सेवेसाठी धावून जात, त्यांना स्वामींची सेवा करायला लावत किंवा स्वतःहून मदत करत. तर मित्र आणि मैत्रिणींनो, त्यांना त्या स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर त्यांनी दुसऱ्यांची मदत केली, त्यामुळे स्वामींनी त्यांच्या आयुष्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे त्यांना काहीही न मागता त्यांच्या मनातील इच्छा स्वामींनी पूर्ण केल्या. त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी खूप लोकांना मदत केली. कारण एखादा आजारी आहे, त्याला काहीतरी त्रास होत आहे, त्यावेळेस त्यांना समजते तर त्यांचं मन खूपच हलवून जातं आणि त्यांना हळव्या मनामुळे त्यांना असं वाटतं की कधीच कोणाला कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये. चला तर मग त्या ताईंनी ताईंच्या आयुष्यामध्ये काय झालं, त्यांनी कोणकोणत्या भक्त कसे घडवले आणि त्यानंतर त्या भक्तांना स्वामींचे कसे चमत्कार पाहायला मिळाले, त्यानंतर त्या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी कोणता चमत्कार केला, चला तर मग जाणून घेऊया त्या ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी सांगलीमध्ये राहणारे आणि मला स्वामींची सेवा करायला खूप आवडते. स्वामींच्या सेवेमध्ये मी आले आणि माझे आयुष्य हे स्वामीमय होऊन गेले. मी प्रत्येक वेळी ना स्वामींची सेवा जास्त काही नाही, परंतु स्वामींचा जो तारक मंत्र आहे त्यावरती माझा खूप मोठा विश्वास आणि स्वामींची जी विभूती आहे त्याच्यावरती देखील माझा खूप मोठा विश्वास आहे. त्यामुळे मला असं वाटतं की स्वामी शक्ती यामध्येच दडलेली आहे आणि ज्या भक्तांनी स्वामींचा तारक मंत्र ऐकलेला आहे तर त्या भक्तांच्या त्या तारक मंत्रामध्ये एवढी ताकद आहे की प्रत्येकाचे आयुष्य तारून नेणाराच असा हा तारक मंत्र आहे. आणि त्यामुळे मी एवढा विश्वास त्या तारक मंत्रावरती आहे, स्वामींच्या नामस्मरणावरती आहे. तर एक वेळेस असं झालं होतं की माझी जी गावाकडची एक जवळची मैत्रीण होती आणि तिचे मिस्टर आजारी पडले आणि तिच्या मिस्टरांना डेंग्यू झाला होता. तर त्या डेंग्यूमुळे त्यांची परिस्थिती खूपच बिकट झाली होती आणि त्यांना दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं होतं. तसं तर मग काही दिवस दवाखान्यामध्ये राहिल्यानंतर त्यांचा डेंग्यू तोपर्यंत कव्हर होत आला आणि ज्या दिवशी त्यांना डिस्चार्ज मिळायचा होता तर त्या दिवशी त्यांचं चेकअप वगैरे करण्यात आलं. तर चेकअप केल्यानंतर त्यांच्या पेशी खूपच कमी झालेल्या आहेत हे चेकअपमध्ये समजल्यानंतर त्यांचा डिस्चार्ज कॅन्सल झाला आणि त्यांना ॲडमिट करून घेतलं. तर मग अशा प्रकारे झाल्यानंतर जी माझी जवळची मैत्रीण होती तिचा फोन मला आला आणि म्हणाली की अशा म्हणजे आम्हाला डिस्चार्ज मिळायचा होता, परंतु अशा प्रकारे अडचण आलेली आहे, तर मग आता मी काय करू, मला काही समजत नाही. तर त्यावेळेस मग मी म्हटलं की तू असं कर की तू त्यांना स्वामींच्या तारक मंत्राचं तीर्थ दे. तर त्यावेळेस तिने सांगितलं की मला अडचण आहे तर मी असं काही करू शकत नाही. मग त्यावेळेस म्हटलं की तुझी जाऊ वगैरे असेल तर तिथं कोण असेल तर तुझ्या जवळचं तर त्यांना तारक मंत्राचं तीर्थ बनवायला सांग आणि द्यायला सांग. तर त्यावेळेस माझी मैत्रीण म्हणाली की तिला देखील करायचं नाही आहे, तिला देखील प्रॉब्लेम आहे, तर आता जे काही करायचं ते तूच कर, अशी पण तू येणार होती बघायला. तर त्यावेळेस मग मी घरामध्येच तारक मंत्र अकरा वेळा म्हणून तारक मंत्राचं तीर्थ तयार केलं आणि माझ्याकडे जी विभूती होती अक्कलकोटची मी आणलेली, तर ती विभूती आणि तारक मंत्राचं पाणी घेऊन मी तिथे दवाखान्यामध्ये गेले आणि तिथे गेल्यानंतर त्यांना तारक मंत्राचं पाणी प्यायला दिलं. जी अक्कलकोटची विभूती होती ती देखील त्यांच्या कपाळी लावली. तर आशयाची गोष्ट म्हणजे त्या दिवशी ज्या दिवशी मी अक्कलकोटची विभूती आणि तारक मंत्राचं पाणी दिलं आणि दुसऱ्या दिवशी त्यांची तब्येत म्हणजे खूपच बरी झाली. तर त्यावेळेस तो पेशंट एवढा ठणठणीत झाला. तर मग ते डॉक्टर डॉक्टरांना ते म्हणाले की आम्हाला डिस्चार्ज हवा, आम्ही खूपच चांगला आहे, म्हणजे आम्हाला कोणत्याही प्रकारचा आता थकवा वगैरे जाणवत नाही. तर डॉक्टरांनी म्हटले की चेकअप करावं लागेल आणि त्याशिवाय आम्ही तुम्हाला डिस्चार्ज देऊ शकत नाही. तर त्यानंतर मग डॉक्टरांनी चेकअप वगैरे केलं तर आश्चर्याची गोष्ट म्हणजे एकाच एकच दिवस अगोदर झालं होतं की तारक मंत्राचं पाणी दिलं होतं आणि अक्कलकोटची विभूती कपाळी लावलेली होती. तर मग त्या तेवढ्याच याच्यावरतीच त्यांच्या पेशी म्हणजे नॉर्मल झाल्या, जी कमी झालेल्या होत्या त्या वाढल्या आणि त्यांच्या पेशी नॉर्मल झाल्या आणि डॉक्टरांनी चेकअप केलं तर आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यांच्या पेशी वाढलेल्या. डॉक्टर देखील म्हणाले की खरोखरच जादू झाल्यागत एका दिवसामध्ये अशा कोणत्याही पेशंटचे एकदम असे पेशी वगैरे वाढत नाहीत, तर तुम्ही खरोखरच तुमच्या पेशी वाढल्या म्हणजे ही काहीतरी जादू झाल्यागतच झालं. तर त्यावेळेस ते देखील पुन्हा स्वामींच्या सेवेमध्ये आले. ते सेवा वगैरे कोणत्या देवाची करत नव्हते. तर त्यावेळेस त्यांना स्वामींवरचा विश्वास वाढला आणि ते देखील स्वामींचे सेवेकरी झाले. म्हणजे दोघेही, माझी मैत्रीण आणि त्यांचे मिस्टर दोघेही प्रत्येक वेळी ना गाठ पडली म्हणजे कधी भेटलो तर ते प्रत्येक वेळी म्हणायचे की खरोखरच तुम्ही स्वामींच्या कृपेने आमच्यासाठी धावून आला आणि आम्हाला मदत केली, तुम्ही माझ्यासाठी श्री स्वामी समर्थच आहात. आणि त्या प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा मला भेटतील ना तर तेव्हा तेव्हा ते मला म्हणत असतात की तुम्ही आमच्यासाठी श्री स्वामी समर्थच आहे म्हणून नमस्कार देखील करत असतात. तर हे देखील ते दोघेही स्वामी भक्त झाले. तर एक वेळेस माझी जी मावस बहीण, हा माझा पहिला अनुभव आणि आता जी मी तुम्हाला सांगणार आहे तो दुसरा अनुभव, तो म्हणजे माझी जी मावस बहीण आहे तर तिचे जे मिस्टर होते तर ते कोरोनाच्या काळामध्ये त्यांना कोरोना झालेला होता. तर त्यावेळेस त्यांची ऑक्सिजनची लेवल खूपच कमी झालेली होती. तर मग त्यांना तो ऑक्सिजनची लेवल प्रत्येक वेळी ना असं व्हायचं की त्यांना श्वासोच्छवास घ्यायच्या टायमिंगला त्रास व्हायचा आणि कधी कधी त्यांचा जर आजारी वगैरे पडायला लागले तर त्यांना खूप त्रास व्हायचा. तर मग एक वेळेस असंच झालं की त्यांचा ऑक्सिजनची लेवल खूपच कमी झाली आणि कमी झाल्यामुळे त्यांना दवाखान्यामध्ये लगेचच नेण्यात आलं, परंतु त्यांची ऑक्सिजन लेवल खूप कमी झाल्यामुळे त्यांना I C यूमध्ये शिफ्ट करण्यात आलं. तर तेथे गेल्यानंतर त्यांना ॲडमिट वगैरे केलं, त्यांचं म्हणजे त्यांच्यावर ट्रीटमेंट वगैरे चालू झाली. तर मग ते माझी जी मावस बहीण होती तर तिचा माझं बोलणं झालं. तर त्यावेळेस तिनं सांगितलं की अशा अशा प्रकारे ऑक्सिजन लेवल खूपच कमी झाले आहे आणि ते I C यूमध्ये आहे. तर मग मी त्यावेळेस त्यांना सांगितलं की तुम्ही ना त्यांना तारक मंत्राचं पाणी द्या. तर त्यावेळेस ती म्हणाली की I C यूमध्ये असताना आपण पाणी त्यांना देऊ शकत नाही, तर मग त्यांची जी बॉटल असते तर त्यातूनच ते थोडंसं पाणी तोंडामध्ये वगैरे सोडण्यात येत असतं. तर असं काही असेल तर त्यावेळेस मग सांगितल्यानंतर आता काही करून त्यांना ते कराय द्यायचं होतं. तर त्यावेळेस मग मी त्यांना सांगितलं आणि मग अक्कलकोटची जी माझ्याकडे विभूती होती ती देखील दिली आणि तारक मंत्राचा ती तर दवाखान्यामध्येच होती, त्यामुळे ती काय तारक मंत्राचं पाणी वगैरे बनवू शकत नव्हते. तर मग मी घरी तारक मंत्राचं पाणी पाणी बनवलं. जी कुलदेवी होती तर तिची देखील सेवा केली आणि माझ्याजवळ जी अक्कलकोटची विभूती होती तर मी ती घेऊन दवाखान्यामध्ये गेले आणि जी विभूती होती ती त्यांच्या उशाच्या खाली कपाळी थोडीशी लावली आणि त्यांच्या उशाच्या खाली ठेवली. तर म्हणजे तिथं कसं होतं की ते असं काही कपाळी वगैरे दिसलं तर ते असे ओरडतात, म्हणून नकळतच न दिसायसारखंच लावलं, म्हणजे दिस लावलं आणि पुसून टाकलं. तर त्यानंतर जी पुडी होती बांधलेली तर ती उशीच्या त्यांच्या खाली ठेवली होती आणि जे तारक मंत्राचं पाणी होतं तर ते आपण जर तेथे आपल्या बॉटलमध्ये ठेवलं तर ते ओळखू शकतात, म्हणून त्यांच्या बॉटलमधलं पाणी ओतून दिलं आणि त्यामध्ये आपलं तारक मंत्राचं जे तीर्थ होतं ती त्यामध्ये ओतून ठेवलं. तर अशा प्रकारे त्यांच्या त्यांना त्या बॉटलमधील पाणी तीर्थ त्यांच्या पोटामध्ये जात होतं आणि असंच दोन तीन दिवस ते ॲडमिट होते. तर त्यावेळेस जी नर्स वगैरे होती तर त्यांनी त्यांचा बेड वगैरे स्वच्छ केला, क्लीन केला. तर त्यावेळेस ती जी उशीच्या खाली जी विभूती होती तर ती गेली, म्हणजे तिथे राहिलीच नाही. तर त्यांची तब्येत पुन्हा खराब व्हायला लागली. तर मग त्यावेळेस मी त्यांना म्हणजे माझ्या बहिणीला, मावस बहिणीला म्हटलं की ती विभूती तेथे आहे का बघ, कारण जोपर्यंत विभूती तेथे होते तर त्यांच्या परिस्थितीमध्ये सुधार व्हायला लागला होता, परंतु पुन्हा त्यांची परिस्थिती बिकट व्हायला लागली. तर त्यावेळेस तिने चेक केलं तर ती म्हणाली सकाळीच नर्सने बेड क्लीन केला तर त्यावेळेस बहुतेक पुडी ती गेली असेल. तर मग आता लगेचच तिथे पुडी ठेवायला कुठून आणायची, विभूती कुठून आणायची. तर बघा स्वामींचा खेळ असा असतो की ज्या भक्तांना मदत करायची असते तर स्वामींना कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन आपल्या भक्तांना मदत ही करून जातच असतात. तर मग त्यावेळेस ना आम्ही दवाखान्यामध्येच बोलत असताना एक आम्हाला जी तिथेच असणारी नर्स होती तर ती देखील स्वामींची सेवेकरीच होती आणि तिचा स्वामींवर खूप विश्वास होता. ती स्वामींची सेवा देखील घरी करायची, भरपूर करायची आणि तिला म्हणजे तिचा विश्वास स्वामींवर भरपूर असल्यामुळे आम्ही ज्यावेळेस स्वामी सेवेकरी सर्व बोलायला लागलो तर स्वामींविषयी खूप काही बोलू लागलो. तर मग त्यांना बोलत बोलत सांगितलं की इथे आम्ही स्वामींची विभूती ठेवली होती तर ती कुठे गेली कोणास ठाऊक, काही सापडेनाशी झाली. तर त्यावेळेस त्या स्वामी सेवेकरी म्हटल्या की माझ्याकडे देखील मी दिंडोरीहून स्वामींची विभूती आणलेली आहे आणि गाणगापूरमधून सुद्धा आणलेली आहे, तर मी तेथील विभूती ते आणते उद्या आणि तुमच्या पेशंटच्या उशीखाली ठेवते. तर त्यावेळेस ना जी स्वामींचा चमत्कार पहा, तर त्या जी नर्स होती तर त्या ताईंनी येताना दुसऱ्या दिवशी गंगापूरहून आणलेली विभूती एका पुडीमध्ये बांधली आणि ती त्यांना म्हणजे माझ्या मावस बहिणीला दिली. तर तिने देखील ती विभूती त्या तिच्या मिस्टरांच्या उशीखाली ठेवली. तर आश्चर्याची गोष्ट म्हणजे दुसऱ्याच दिवशी त्यांची परिस्थिती खूपच सुधारली आणि ते I C यूमधून जनरलमध्ये शिफ्ट झाले. तर जसं स्वामींची लीला अशीच असते की कोणत्या भक्ताकडून कशी मदत करायची आहे कोणत्या भक्ताला, तर ते स्वामींना माहीत असतं आणि त्या पद्धतीने स्वामी हे एकमेकांना मदत ही करतच असतात.
तर अशाच प्रकारे मग त्या त्यांची तब्येत देखील सुधारली आणि ते हॉस्पिटलमधून एक दोन दिवसामध्येच त्यांना पुन्हा डिस्चार्ज मिळाला. तर ते देखील पुन्हा त्यांना स्वामींवर एवढा विश्वास, त्यांना वाटलं की आपल्याला स्वामींनी वाचवलं म्हणून ते देखील पुन्हा स्वामींच्या सेवेमध्ये आले आणि असे करत करत स्वामींचे सेवेकरी वाढत गेले. म्हणजे मी काहीही करत नव्हते, फक्त जे काही आजारी वगैरे होते तर त्यांना नाही, आपल्यातले आपल्यात असल्यानंतर आपल्याला खूपच वाईट वाटतं. त्याचबरोबर मला जर असं समजलं की एखादा आजारी आहे तो त्याला खूप त्रास होत आहे, तर त्यावेळेस ना मी माझ्याकडे जे तारक मंत्राचं तीर्थ बनवत असते किंवा ज्याला जशी सोय असेल तर तसं मी तारक मंत्राचं तीर्थ बनवायला लावत असते आणि विभूती त्यांच्या कपाळी लावायला सांगत असते. तर हाच मी प्रत्येकाला सेवा वगैरे सांगत असते. तर अशी याच सेवेने बघा किती स्वामीकरी घडत घडत गेले आणि त्यानंतर ज्या ज्या लोकांना मी हा हे सर्व काही सांगत गेले की अशा प्रकारे सेवा करायची आहे, तर ते खूप लोक अगोदर ना ज्यावेळेस मी स्वामींच्या सेवेमध्ये आले होते तर मी एकटीच होते, तर हळूहळू माझे नातेवाईक देखील स्वामींच्या सेवेमध्ये आले, माझ्या मैत्रिणींच्या घरचे देखील स्वामींच्या सेवेमध्ये आले आणि आता माझ्यामार्फत खूप लोक अशी स्वामींच्या सेवेमध्ये आलेले आहेत. मी घरामध्ये जास्त काही सेवा करत नाही, जशी मला घडेल त्या पद्धतीने सेवा करत असते. आणि स्वामींची लीला बघा, मी फक्त मदत केली लोकांना तर माझे माझ्या घरामध्ये माझं सोळा सतरा लाखाचं घर, माझं स्वतःचं घर झालं. म्हणजे मला एवढं म्हणजे एवढं असं वाटत होतं की मला हे घर मिळतंय की नाही, परंतु मला बंगला बंगल्याचं घर मला मिळालं. म्हणजे हे काही माझ्यासाठी साधीसुधी गोष्ट नव्हती, परंतु स्वामींनी मला तो बंगला बांधून दिला असं मी म्हणेन. मी फक्त स्वामी सेवेकरी घडवत गेले आणि मी काहीही न मागता स्वामींनी माझ्या आयुष्यामध्ये माझं सेविंग काही सुद्धा नसताना स्वामींनी मला घर बांधून दिलं. तर असंच असतं की ज्यावेळेस आपण दुसऱ्यांना मदत करत असतो, दुसऱ्यांचं भलं करत असतो, तर त्यावेळेस स्वामी कुठे ना कुठेतरी आपल्या भक्तांचे नेहमीच भलं करत असतात, आपल्या भक्तांना नेहमीच मदत करत असतात आणि त्यांच्या पदरी देखील यश टाकत असतात. कारण जो भक्त दुसऱ्यांचं नेहमी चांगलं करत असतो तर त्याच्या आयुष्यामध्ये खूप काही चांगलं हे स्वामी करत असतात. तर हे माझे अनुभव की माझ्या आयुष्यामध्ये स्वामींनी मी न काही मागता मी स्वामी सेवेकरी तर माझ्या हातून घडतच गेले, त्याचबरोबर मी काही न मागता स्वामींनी मला माझं स्वतःचं खूप सुंदर असं घर दिलं. तर हे माझ्यासाठी खूप मोठं आहे की मला स्वामींनी जे न काही मागता हे सर्व दिलं. तर हाच माझा अनुभव होता आणि माझ्यामुळे मी म्हणत नाही की मी मी खूप मोठं काम केलं, परंतु स्वामींनी माझ्याकडून ते करून घेतलं आणि भरपूर स्वामी सेवेकरी तयार झाले. तर हे माझ्यासाठी खूप मोठं आहे की त्या म्हणजे माझं मन असं आहे की एखाद्याला त्रास वगैरे झाला तर मला तो सहन होत नाही, त्यामुळे मी प्रत्येकाच्या मदतीला धावून जात असते. आणि कधी कधी माझ्या ज्या मैत्रिणींच्या थ्रू काही मैत्रिणी असतात तर त्या देखील मला म्हणत असतात की ताई काहीतरी सेवा वगैरे सांगा, जेणेकरून आमची अडचण दूर होईल. तर त्यावेळेस ना मी तारक मंत्राचं तीर्थ आणि विभूतीचं कपाळी लावायला सांगत असते आणि याच विश्वासाने करायला सांगत असते. तर त्यावेळेस असं करत करत खूप लोक स्वामींच्या सेवेकरी झालेले आहेत. तर हाच माझा अनुभव. सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मित्र आणि मैत्रिणींनो बघा, जो भक्त दुसऱ्यांचं भलं करतो, दुसऱ्यांचं कल्याण करतो, ज्यावेळेस त्याला दुसऱ्याविषयी खूप वाटतं की आपण त्याला मदत करावी आणि त्याचा त्याचे जे त्रास आहे तो दूर करावा, तर त्यावेळेस ना साक्षात श्री स्वामी समर्थ त्या भक्ताला मदत करत असतात, त्याच्या अडचणीतून त्या भक्ताला बाहेर काढत असतात. प्रत्येक वेळी स्वामी त्याला मदत ही करतच असतात. जसं की या ताईंच्या आयुष्यामध्ये ताई फक्त स्वामी सेवेकरी घडवत गेल्या आणि त्यांच्या मार्फत की त्यांनी स्वामींना त्यांना असं वाटलं की आपल्याला स्वामींनी काम दिलेलं आहे आणि आपण ते करत राहावं. एवढं हळवं मन की कोणाचाच त्रास त्यांना सहन होत नव्हता. त्यामुळे तर त्या ताईंनी प्रत्येकाला मदत केली आणि ते खूप काही लोक स्वामींची सेवेकरी बनलेले आहेत. त्यामुळे स्वामींनी त्यांना न काही मागता देखील त्यांना स्वतःचं घर, त्यांना बंगला स्वामींनी दिला, कोणत्याही प्रकारचं सेविंग नसताना सुद्धा. म्हणजे कधीच कोणतीच सेवा वाया जात नाही. तुम्ही कोणतीही सेवा करा, कोणतीही सेवा केलेली कधी सुद्धा वाया जात नाही. फक्त सेवा करताना मनापासून मनोभावे आणि निशंक मनाने विश्वासाने करायचे आहे. ज्यावेळेस तुम्ही केलेली विश्वासाने सेवा ईश्वरापर्यंत पोहोचत असते तर त्यावेळेस ना श्री स्वामी समर्थ तुमच्या प्रत्येक हाकेला धावून येत असतात. कधी कधी म्हणजे आपल्या स्वामींना हे माहीत असतं की आपल्या भक्तासाठी काय योग्य आहे, काय अयोग्य आहे. त्यामुळे एखादा भक्ताने भक्ताच्या आयुष्यामध्ये न काही मागता सुद्धा स्वामी त्याच्या दे त्याला देऊन टाकत असतात आणि त्याच्या आयुष्यामध्ये सर्व सुख त्याच्या पदरामध्ये बांधत असतात. त्याला स्वामींना माहीत असतं की आपल्या भक्ताच्या मनामध्ये कोणती इच्छा आहे आणि त्याच्यासाठी काय योग्य आहे. तर योग्य वेळ आल्यानंतर स्वामी त्या भक्ताला नक्कीच त्याच्यासाठी योग्य असणाऱ्या गोष्टी ही देऊन जात असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर कधीच कोणताच भक्त हा मोकळा राहत नाही. कोणत्या ना कोणत्या वेळेला योग्य वेळ आल्यानंतर स्वामी त्याच्या त्याच्या इच्छा ह्या पूर्ण करतच असतात आणि त्याचबरोबर स्वामी प्रत्येक वेळी त्या भक्तांच्या बरोबर राहत असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचा अनुभव खूप सुंदर होता. तर तुम्हाला देखील या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका. तुम्हाला जर श्री स्वामी समर्थांचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी येथे तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देते, तर या नंबरवरती तुम्ही तुमचा अनुभव हा शेअर करायचा आहे आणि तुमचा अनुभव ऐकून जो कोणी भक्त स्वामी सेवेत येईल तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्याचबरोबर तुमच्या अनुभवामुळे जर स्वामी भक्त घडत असतील तर भक्ताने भक्त वाढवायचे आहे आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. जर एखादा भक्त तुमचा अनुभव ऐकून घडला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा अनुभव हा नक्कीच शेअर करायचा आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.